नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वेस्टीजचं ॲग्रीह्युमिक ॲग्री प्रोटेक्ट एक जैविक फंगस आहे, बुरशीनाशक म्हणून आपण बीज प्रक्रिया या ठिकाणी करणार आहोत मका बी बियाणाला. त्या ठिकाणी आपण हा वजन काटा आपण घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे 1 किलो बी घेतलेला आहे आणि त्याला आपण बीज प्रक्रिया करणार आहोत. तर बीज प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला वेस्टीजचं ॲग्रीह्युमिक आहे ते सर्वसाधारण 5 ते 10 ml पर किलो बी बियाण्यासाठी घ्यायचे आणि 10 ग्रॅम प्रोटेक्ट घ्यायचे. तरी आपण दोन्हीचे या ठिकाणी बीज प्रक्रिया करणार आहोत आणि थोडंसं 4 ते 5 ml agree 82 ह्यात ॲड करणार आहे, जेणेकरून व्यवस्थितपणे त्याला मिक्स होईल. त्या ठिकाणी आपण ऑलरेडी 1 किलो बी बियाणे या ठिकाणी वजन काट्यानं मोजून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण याची बीज प्रक्रिया करणार आहोत. त्या ठिकाणी तुम्ही पहा, कॅमेराजवळ घ्या. या ठिकाणी आपण हे 1 किलो बी बियाणे घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे सगळं मोजून या ठिकाणी माझ्याकडं मिलीचं झाकण आहे, त्याच्यामध्ये पहिलं आपण ॲग्री 82 हे त्याला एक 5 ml मोजून घेणार आहेत. तर आपण हे ऑलरेडी 5 ml घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी हे बीज प्रक्रियेसाठी हे याच्यामध्ये मिक्स करत आहे. पहिले मी ॲग्री 82 थोडं मिक्स केलं, त्याच्यानंतर दुसरे मी घेणार आहे ॲग्री ह्युमिक. तर ॲग्री ह्युमिक आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत. हे 5 मिलीचं झाकण आहे, त्याच्यामध्ये आपण हे आपण पहिल्यांदा घेतलं हे 5 ml आणि नंतर आपण हे 5 ml असं आपण टोटल परफेक्ट मोजून आपण 1 किलो बी बियाण्याला हे 10 ml मी याच्यामध्ये ॲग्री ह्युमिक टाकलेला आहे. पहिल्यांदा ॲग्री 82 5 ml टाकलेला आहे. त्याच्यानंतर दुसरं मी हा माझ्यासोबत वजन काटा आहे, या ठिकाणी आपण एक्झॅक्ट मोजून हे माझ्याकडं ॲग्री प्रोटेक्ट आहे, आपण या ठिकाणी ते परफेक्ट मोजून घेणार आहोत. हे बुरशीनाशक आहे, बी बियाण्याला कुठल्या बुरशी लागू नये, उगवण क्षमता चांगली व्हावी ह्या हिशोबाने आपण या ठिकाणी मोजतोय. तर सर्वसाधारण एक्झॅक्ट या ठिकाणी मी हे 10 ग्रॅम आपण घेतोय, या ठिकाणी जास्त झालं. त्या ठिकाणी आपण हे एक्झॅक्ट 10 मिलीग्रॅम घेतलेलं आहे. हे आहे आपलं, येस, 10 ग्रॅम प्रोटेक्ट आहे, आपण याच्यामध्ये मिक्स करत आहोत.
पहिला आपण ॲग्री 82 5 ml, नंतर आपण ॲग्री 1 किलो बी बियाण्यासाठी 10 ml आणि नंतर 10 ग्रॅम प्रोटेक्ट अशा प्रकारे याच्यामध्ये आपण मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याची व्यवस्थितपणे हे दाण्याला एकत्र मिक्स करणार आहात, जेणेकरून बी बियाण्याला व्यवस्थित लागणार आहे. या ठिकाणी या प्रकारे आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि लावल्यानंतर या पद्धतीने प्रोसेस झालेली पाहिजे. उगवण क्षमता एक नंबर होते, मुळ्यांचं प्रमाण प्रचंड वाढलं जातं. या ठिकाणी हे लावून झालेलं आहे. या प्रकारे आपल्याला हे लावून असं पसरवून सावलीमध्ये किंवा फॅनच्या हवेला अर्धा ते एक तास सुकवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर हे बी बियाणं तुमच्या लागवडीसाठी योग्य तयार झालेलं आहे. धन्यवाद.